आम्ही राष्ट्रवादी म्हणून लढवत आलेलो आहे. अजून तरी काही त्याच्याबद्दल निर्णय झालेला नाही. तसं पाहिलं तर जळगावसाठी आमच्याकडे असे अंतर्गत राष्ट्रवादी अंतर्गत आज तरी आमच्याकडे असं प्रभावी उमेदवार नाही, ते मला मान्य करावं लागेल. कारण आमचे जेवढे उमेदवार आहेत ते सगळे विधानसभेला उभं म्हणतात, लोकसभेला राहायची कोणाची इच्छा दिसत नाही. पण एक दोघं तिघं येऊन मला भेटले व आमची राहायची इच्छा आहे, ते राजकारणात नाही, परंतु समाजामध्ये त्यांचा चांगला प्रभाव आहे. आणि माननीय शरद पवार साहेबांची एक वेळ विमानामध्ये चर्चा झाली होती त्यांची दिल्लीला जाताना, तर त्यांनी शरद पवार साहेबांकडे इच्छा व्यक्त केली होती जवळपास 7-8 महिन्यापूर्वी. पण मला नाही सांगता येत जागा कोणाला मिळेल काय काय. पण रावेरवर जेवढा आम्हाला लढायची इच्छा आहे तेवढी अजून तरी जळगावच्या संदर्भातला काही निर्णय झाला नाही. शिवसेनेने या ठिकाणी जागेची मागणी केली आहे, ठीक आहे, त्यांच्यामधून काय होईल इंडिया आघाडीच्या ते आपण बघू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.